बालविवाह प्रतिबंध मोहीम अंमलबजावणी बैठक. दिनांक 18 फेब्रुवारी 2025. स्थळ: तहसील कार्यालय, चाळीसगाव. अध्यक्ष माननीय प्रमोद हिले, उपविभागीय दंडाधिकारी, चाळीसगाव. उपस्थित: तहसीलदार चाळीसगाव, मुख्याधिकारी नप चाळीसगाव, गट विकास अधिकारी चाळीसगाव, पोलीस निरीक्षक चाळीसगाव शहर व ग्रामीण पोस्टे 6, पोलीस निरीक्षक मेहुणबारे पोस्टे, तालुका आरोग्य अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी व तालुक्यातील ग्रामसेवक. बैठकीचा उद्देश बालविवाह प्रतिबंध अधिनियम 2006ची अंमलबजावणी करणे. बैठकीतील चर्चा. माननीय उपविभागीय दंडाधिकारी चाळीसगाव यांनी बालविवाह प्रतिबंध अधिनियम 2006 व महाराष्ट्र बालविवाह प्रतिबंध नियम 2022 विषयी माहिती दिली. शासन अधिसूचना दि. 21 ऑक्टोबर 2022 नुसार बालविवाह प्रतिबंध अधिनियम 2006च्या अंमलबजावणीसाठी विभागांनी करावयाच्या कामांची माहिती देण्यात आली. किशोरवयीन मुलींचे साखरपुडा व लग्न सोहळे थांबवण्यासाठी पोलीस यंत्रणेमार्फत कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले. लग्न लावून देणारे ब्राह्मण, मंडप डेकोरेटर्स, बँड, डीजे, स्वयंपाकी यांच्या बैठका घेऊन माहिती मिळवण्याचे निर्देश देण्यात आले. किशोरवयीन मुलींचा विवाह करू शकणाऱ्या व्यक्तींचा शोध घेण्याचे निर्देश देण्यात आले. बालविवाह करता येतील अशा धार्मिक स्थळे व मंगल कार्यालये शोधण्याचे निर्देश देण्यात आले. सरपंच, बीट कॉन्स्टेबल, पोलीस पाटील यांच्या बैठका घेऊन जनजागृती करण्याचे निर्देश देण्यात आले. किशोरवयीन मुलींची यादी, त्यांच्या घरांची संख्या, गृहभेटी, शपथपत्र, प्रभाग सभा, ग्रामसभा व महिला सभा आयोजित करण्याचे निर्देश देण्यात आले. विवाह नोंदणीबाबत जनजागृती करण्याचे निर्देश देण्यात आले. 18 वर्षाखालील गर्भधारणा असलेल्या मुली व गावे यांची नोंद ठेवण्याचे निर्देश देण्यात आले. तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना देण्यात आले. बालविवाह रोखण्यासाठी सर्व विभागांनी लक्ष ठेवण्याचे निर्देश देण्यात आले. जनजागृती करण्याचे निर्देश देण्यात आले. कारवाईचा अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. बैठकीचा समारोप बालविवाह प्रतिबंध करणेकामी सर्व विभागांनी जनजागृती करावी असे सांगून बैठक संपल्याचे जाहीर करण्यात आले.